सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, या सकाळी सकाळी साम टीव्हीनं सगळ्या मुलांची झोप उडवून सोडलेली आहे. महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या मुलांची तर काही विषयच नाही, पण नवीन इन झालेल्या मुलांची सुद्धा झोप उडलेली आहे. कारण की अचानक आज सकाळी टीव्हीच्या माध्यमातून असेल, न्यूज असेल, तुम्ही बघितलं असाल तर 10,000 पोलीस भरतीचा प्रस्ताव गृह विभागाकडे गेलेला आहे आणि अशा पद्धतीने असं झालं आणि तसं झालं वगैरे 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 वगैरे. सो अशा पद्धतीने मग मुलांचे मेसेज लागले की सर मग खरं आहे का, ऑक्टोबर महिन्यात तर पडेल का, कोणतर म्हणत होतं म्हणून पुढच्या महिन्यातच पडणार आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये एकमेव आपला असा चॅनल आहे जो तथ्य, सत्य, एक्सपिरियन्स जो अनुभवावरती आहे आणि पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत ऑफिशियल पोस्ट करत असतो. सो अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे की पाठीमागं पण सांगत होतो, आताही सांगतोय की काही गोष्टी आहेत त्या तशाच होतील, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाची जी काही न्यूज होती आजची साम टीव्हीने दिलेली होती. हळूहळू सगळ्या टीव्ही चॅनलवरती यायला चालू होतील, उद्यापासून पेपरला आउट होतील, मध्येच काय झालेलं होतं, कसं झालेलं होतं किंवा पाठीमागचा इतिहास काय किंवा पुढे काय होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे, किंवा ही बातमी चेंज होऊ शकते का आणि कशाच्या बेसवरती ह्या जे काही असेल ऑक्टोबरमध्ये पोलीस भरती वगैरे ते कशाच्या बेसवरती चेंज होऊ शकतं का, हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर पहिला नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी ही पोलीस भरती 2025ची पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, दारूबंदी पोलीस असतील किंवा इतर भरती असतील, त्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अगदी जॉईनिंग होईपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो. सो अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, आता सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं ही जी न्यूज असेल किंवा एक असं स्क्रीनशॉट मारलेला न्यूज आहे ते पण तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहोत. तर टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. तो अशी अतिशय महत्त्वाचा जो साम टीव्हीने बातमी दिलेली होती ती आपण कंटिन्यू बघणार आहोत आणि मग त्यानंतर आपण आपली जी काही माहिती आहे ती आपण कंटिन्यू करणार आहोत. तर पहिला तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये त्यांनी काय काय सांगितलं बघा आणि त्यानंतर आपण पूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. सो अशा
साठी गृह विभागाला प्रस्ताव सादर करण्यात आलाय. सुरुवातीला मैदानी आणि त्यानंतर मुंबई वगळता राज्यभरामध्ये एकाच वेळी लेखी परीक्षा घेतली जाईल. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीत बँड समन चालक, त्यानंतर शिपाई, पोलीस शिपाई, त्यानंतर राज्य राखीव पोलीस दलातील अंमलदार देखील असतील. उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. अर्जाचं शुल्क 1000 रुपये असणार आहे.
पद्धतीनं तुम्ही ते मार्गदर्शन बघितलं असाल, तुम्ही बघितलं पूर्णपणे माहिती की ऑक्टोबर महिन्यामध्ये 10,000 पोलीस भरतीचा प्रस्ताव किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये जे काही महाराष्ट्र शासन आहे किंवा होम डिपार्टमेंट आहे ते पोलीस भरती घ्यायला तयार आहे, हा विषय. मग आता सगळा विषय वेगळा आहे. पाठीमाग सुद्धा सांगत होते की काही लोक सांगत होते की ह्या महिन्यात जुलै महिन्यात पडणार, ऑगस्ट महिन्यात पडणार, असं होणार तसं होणार वगैरे वगैरे वगैरे.
याच्या आधी पण सांगितलं होतं की हा जो प्लॅनिंग आहे तो ऑलरेडी सेट होता. मी आधी पण सांगतोय की ज्यावेळी एप्रिल महिन्यामध्ये पोलीस भरती पुढे ढकलली त्यावेळी सांगतोय की सप्टेंबर महिना हा का दिलेला होता किंवा 15 सप्टेंबर अंदाजे तारीख होती, त्यानंतर पोलीस भरती पाडणार असंच त्यांनी सांगितलं होतं आणि तेच झालं. आणि आज जी बातमी आली ती ऑक्टोबर महिना आले, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यावेळी काही लोकांनी मला मेसेज केला मुला मुलींनी की सर असं असं नाहीये, तर ते चुकीची माहिती होती, असं झालं तसं झालं आणि जी काही भरती असेल ती मे महिन्यात पडणार, जून महिन्यात पडणार, मे संपला, जून संपला, ऑगस्टही संपून जाईल, सप्टेंबर संपून जाईल, ऑक्टोबर येईल, भरती पडेल नाही पडेल, काय होईल, ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय की सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये जी घेणार होती त्याच्या आधी निवडणुकीच्या तोंडावरती देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की आम्ही पोलीस भरती लवकर लवकर घेणार आहोत. त्याच्यामध्ये वयवाढीचा विषय होता, बाकी हाईट वाढीचा विषय होता, बाकी सगळ्या गोष्टी होत्या, त्या थोड्याशा साईडला ठेवल्यात आणि मग सरळ चालले, सरळ म्हणजे सरळ चालले. अजूनही कोणत्या पद्धतीने त्याच्यावरती आदेश किंवा तरतुदी ज्या होत्या त्याच्यामध्ये चेंजेस करायला नाहीये. जो महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 नुसार जे काही चेंजेस आहेत ते त्यांना करूनच मग या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. वयवाढीचा विषय जो आहे तो कळीचा मुद्दा होणार आहे. अजूनही सांगतोय की ज्या मुलां मुलींमुळे हे वयवाढ झालेले आहे त्या मुलांना याच्यामध्ये न्याय भेटणार नाहीये, लक्षात ठेवा. अजूनही सांगतोय, आणि एक वर्ष जर एमपीएससीच्या धर्तीवरती द्यायला गेलेत तर हा खूप मोठा फटका जे प्रामाणिक मुलं होते, जे खरंच गरीब होते, ज्यांना वाटत होतं की आमचं वय निघून गेले, त्यांनी तो लढा दिला होता आणि त्यांच्या लढ्याला यश आलेलं होतं. अजूनही सांगतोय त्या मुलांचं नुकसान होणार आणि सरकारला हेच पाहिजे की आम्ही भरती पाडणार ऑक्टोबर महिन्यामध्ये, फॉर एक्झाम्पल म्हणतोय, त्याला प्रॉब्लेम काय ना ते मी सांगेन पुढे, पण ऑक्टोबर महिन्यामध्ये जर भरती पाडली समजा तर विषय असा आहे की मग ही मुलं रस्त्यावर येतील, 50-60 हजार मुलं वगैरे, समजलं. मग आली की मग परत विरोध होणार, मग त्याच्यावरती समिती गठीत करणार, मग काय करणार, मग सगळं करणार, मग परत 2 महिने गेले की डिसेंबर आला, डिसेंबर संपलं की फिजिकल कुठं जाणार, जानेवारी म्हणजे 2026 उघडणार. याच्या आधीही व्हिडिओ मध्ये सांगत होतो, हे सगळं प्लॅनिंग सेट असते. अजूनही सांगतोय, एवढं कोण जन्माला यायला नाहीये की गरीब ग्रामीण घराण्यातल्या पोरांचा इथं विचार होऊ शकतो. मग बेरोजगारीचा दर जो आहे तो 9-10% का वर्षानुवर्ष वाढताय लक्षात ठेवा. एकही आमदार, खासदार, मंत्री, संत्री कोणी नाहीये जो ग्रामीण भागासाठी झडतोय किंवा ग्रामीण भागातल्या घटकासाठी झडतोय. विषय टोटली वेगळे आहेत. इथं विषय अशा पद्धतीने आहे की बेरोजगारी वाढत चालली, महागाई वाढत चालली, पण ह्या गरीब होतकरू मुलांसाठी जवळ 3 लाख जागा रिक्त असताना सुद्धा त्यांच्या हातांना नोकऱ्या नाही आहेत. म्हणजे 3 लाख कुटुंब आज उद्ध्वस्त होणार, लक्षात ठेवायचं. हा लहान विचार वाटतोय, पण 3 लाख कुटुंब म्हणजे झालं किती? त्या 3 लाख कुटुंबामध्ये आई, बाप, बहीण, भाऊ आले किती, झाले किती मग संख्या? मग आजची जी वेळ आले ती कुणामुळे आले लक्षात ठेवायचं. सो हा विषय जो आहे तो थोडासा बाजूला ठेवूया, त्या बातमीवरती बोलूयात की ऑक्टोबर महिन्यात त्यांनी सांगितलं 15 सप्टेंबरचा विषय हा अंदाज होता. 15 सप्टेंबरच्या नंतर त्याच्यामध्ये दिलेले होते ते पेपरमधली बातमी मीच केलेली आउट, सगळ्यांनाच माहिती आहे. 15 सप्टेंबर नंतर मग कधी आला त्यावेळी मी सांगितलं होतं की 15 सप्टेंबर नंतर नियोजन, मग रिक्त जागेचा अहवाल, आता सुद्धा रिक्त जागेचा अहवाल मार्च महिन्यामध्ये जाऊन वित्त विभागाकडे तटलेला आहे.
मग आता 3 महिने होत आले, मग वित्त विभाग अशी कोणतीही विचार करतोय की भरती पाडत नाही? विचार करा, साधा सुद्धा विषय आहे. त्याच्यामध्ये सुद्धा देत असताना इन्फॉर्मेशन दिलेली आहे जी 4-5 दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की चालक आणि कॉन्स्टेबलच्या 14,900 समथिंग जागा त्याच्यामध्ये दिलेल्या होत्या आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजूनही जवळजवळ कारागृह असेल, SRPF असेल आणि बॅट्समन असेल, या जागेंचा विषय काय, ह्या जागा वाढून येणार आणि मग एकंदरीत जागा जास्त रिक्त असताना 10,000चा आकडा हट्ट आज कशासाठी धरलाय हा एक विषय खूप महत्वाचा आहे. समजा 18-19 हजार जर जागा रिक्त असतील फॉर एक्झाम्पल, तर मग 10,000 आकडा का, 12-13 का नाही? कारण की 10,000 आकडा हा विधानसभेच्या अगोदरच फडणवीस यांनी सांगितलेला होता की आम्ही 10,000 भरतीचं नियोजन करणार आहोत. आता याच्यामध्ये एक विषय खूप महत्वाचा आहे की भरती कधीची असते तर 2024-25 आहे. तर 24ची कशी, तर 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024, तिथून पुढं 1 जानेवारी 2025 ते संबंधित आता ही ऍड पर्यंतच्या संभाव्य रिक्त जागा या सगळ्या पकडून हे ऍड पडणार आहेत. एवढं जर पकडत असतील तर जागा भरपूर असतील, पण 10,000चा आकडा हा पहिल्यापासूनच देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला सांगितलाय. आठवा त्या विधानसभेच्या तोंडावरती, विधानसभेच्या तोंडावरती लक्षात ठेवा. समोर काय म्हणतोय, सो याच्यामागे खूप मोठं राजकारण आहे. हा प्लॅनिंग सेट आहे, तुम्ही कितीही काही म्हणा, कोण म्हणाल जुलैमध्ये पडणार आहे वगैरे वगैरे, ऑगस्टमध्ये पडणार आहे वगैरे वगैरे. तर ह्याच्या आधी ज्यावेळी ती सप्टेंबर महिन्याची न्यूज होती त्यावेळी सांगितलं होतं की सप्टेंबर महिना हा त्यांनी सांगितलं जरी असला तरी सुद्धा ऍड पडायला ऑक्टोबर नोव्हेंबर जाणार. आजची बातमी तीच आहे, म्हणजे 1.5-2 महिन्यापूर्वी जर बोललेलं होतं ते आज झालेलं लक्षात ठेवायचं. आज तेच झालंय, ऑक्टोबर महिना दिलाय साम टीव्हीने. हा साम टीव्ही म्हणजे काही वरची बातमी घेऊन हा हे करत नाही, त्यांनी मोठा चॅनल आहे, मोठी सोशल न्यूज चॅनल आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं हिला काहीतरी धागेदोरे असल्याशिवाय ते विषय मांडू शकत नाहीत, लक्षात ठेवायचं. ती जी बातमी दिली ती लक्षात ठेवा. ऑक्टोबर महिन्याची जर दिली असेल तर भरती पडायला ऑक्टोबर एंड जरी पकडला, तिथून पुढे फॉर्म भरायला 1 महिना, नोव्हेंबर आला, तिथून पुढं काही घटक असे आहेत समाजातले ज्यांच्यावरती अन्याय झालेले आहेत. त्यावेळेचे मुख्यमंत्री, त्यावेळेचे गृहराज्यमंत्री यांनी काही समाजाला जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यांना काही गोष्टी किंवा आमिष दिलेलं आहे ते अजून पूर्ण करायला नाही आहेत. सो त्यांच्या भरोशावरती हा घटक अवलंबून झालेला आहे, राहिलेला आहे, म्हणून हा तळमळत आहे. सो एक दिवस तो बाहेर येईल, त्यांचा आक्रोश बाहेर येईल, ते रस्त्यावर उतरतील, परत नोव्हेंबर तर डिसेंबर होईल, डिसेंबर झालं की मग जानेवारीला हे ग्राउंड, जानेवारी फेब्रुवारी वगैरे ग्राउंड सुरू होणार आहे. कितीही कितीही कुणी काही म्हणा, आजचा व्हिडिओ हा परत मी लावीन त्यावेळी ऑक्टोबर महिन्यामध्ये, आणि त्यावेळी तुम्हाला दाखवून देईन की आपण काय बोललो होतो आणि काय झाले. पण ह्या पिरियडमध्ये आता काय करायचं हे पण सांगून देईन. पण आताच्या घडीला आता ह्या साम टीव्हीने जी बातमी दिली त्या बातमीनुसार त्यांनी ऑक्टोबर महिना सांगितलेला आहे. आता ऑक्टोबर महिना जर पकडला, नोव्हेंबर 2 महिने राहिले, एक महिना फॉर्म भरायला परत 15 दिवस वाढवून देतात बघा, 15 दिवस वाढ देतातच देतात, परत एकदा संधी देतात म्हणून. मग 15 दिवस म्हणजे नोव्हेंबर मिड आला आणि डिसेंबर महिना झालं. सो अशा पद्धतीनं ही जी फिजिकल असेल ती जानेवारीच्या दरम्यानच जाईल एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं जी काही गोष्ट होती जी आज साम टीव्हीने दिलेली आहे, त्या साम टीव्हीच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत ज्या मी आधीच सांगितलेल्या होत्या 2 महिन्यापूर्वी, त्या आत्ता साम टीव्हीने सांगितलं, लक्षात ठेवायचं. सो मी सांगतोय त्याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे की 10,000 आकडा हा पहिल्यापासून 8 कोणी धरलाय, कशा पायी धरलाय आणि का धरलाय. मी म्हणतो 2024च्या त्यांनी पकडले असतील तर 2025च्या सुद्धा ह्याच्यामध्ये जागा ऍड कराव्या आणि मॅक्झिमम भरती या पाडून या मुलांना लवकरात लवकर संधीचं सोनं करून द्यावं, हीच महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय, गृह विभागाला सुद्धा विनंती करतोय. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची जी न्यूज आलेली आहे त्याच्यामध्ये आपण काय झालंय, या विद्यार्थ्यांचं काय होणार आहे आता सांगतोय. आता पेपरला बातमी आल्या तर सगळे अशी बेडकं बाहेर पडल्यासारखी बाहेर पडणार आहेत. एक 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस, 7 दिवस असं करू नका. सिजनेबल प्रॅक्टिस करू नका अजिबात सांगतोय, कारण की इथं फिजिकलला एका जागी मग माझ्या अभ्यासानुसार 300-350 मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. आणि त्यातनं मग तुम्ही 10 जण घेणार, त्यातनं मग तुम्हाला 9 जणांना मागं टाकायचं आणि मग एक जणाची निवड होईल, त्यातनं मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यातनं मग मेडिकल, त्यातनं मग जॉईनिंग, त्यानंतर ट्रेनिंग आणि मग ऑफिशियल तुम्ही डिपार्टमेंटला हजर होणार. त्यातनं परत 3 वर्षानंतर साहित्य प्रमाणपत्र आणि मग तुम्ही परमनंट. अरे काय चाललंय, लय विषय वेगळा लक्षात ठेवायचं. इथं वस्तुस्थिती मांडणारी कमी आहेत म्हणून आम्हाला काही गरज नाही लक्षात ठेवायचं. मी म्हणतोय ते आहे आणि जे होतंय ते होतंयच, कारण की आम्हाला जास्त फेमस व्हायचे नाहीये, पण वस्तुस्थिती आणि जे ओरिजिनल आहे, जे ट्रूथ आहे ते तुमच्यापर्यंत मांडण्याचं काम करायचं. भले आम्हाला लेट होईल, काय फरक पडत नाही, आम्हाला हेट करतील काय फरक पडत नाही, पण ज्या ज्यावेळी ठेचा लागतील त्या त्यावेळी आम्ही तुम्हाला आठवणार म्हणजे आठवणार, लक्षात ठेवायचं. कारण की इथं जे खोटं आहे ते सगळं रील्समध्ये फसवलं जाते आणि जे ओरिजिनल आहे ते सत्य होते. जसं पाठीमागे 2 महिन्यापूर्वी बोललो होतं तेच आज झालेलं आहे, तेच आज झालेलं आहे. मग मी म्हणतोय, मला माहित आहे ग्राउंड कधी होणार, मी म्हणतोय मी लेखी कधी होणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय की पाठीमागे आम्ही फिजिकलची सुद्धा बॅच चालू केलेली आहे की ऑनलाईन फिजिकलमध्ये आपण काही गोष्टी दिलेल्या आहेत. आता आपलं बेसिक वॉर्मअप वगैरे सगळं कंप्लीट होत आलेलं आहे. आम्ही ॲडव्हान्स लेवलला हळूहळू जाणार आहे 100%. सो अजूनही सांगतोय, वेळ गेलेला नाही. तुमच्याकडं फिजिकलसाठी 4 महिने तर आहेत, 3 ते 4 महिने आहेत, अजूनही सांगतोय. सो अशा पद्धतीनं लेखीसाठी 5 ते 6 महिने तुमच्याकडे आहेत. काहीही करता येते, काहीही करताय आजपासून ठरवलं तर. हा व्हिडिओ बघितल्यापासून प्रत्येकाने लाईक ठोकायचा आहे. लाईक ठोकून आजच्यापासून विडा उचला की ग्राउंड करणार 100% करणार, लेखी करणार 100% करणार, आतापासूनच करणार. सरांनी रेशो सांगितलाय आम्हाला की एकाच दोन प्रमाणात रेशो झालाच पाहिजे. तुम्ही काहीही करा. आजही माझ्याकडे ऑफलाईनचे बॅचेस, आजही माझ्याकडे ऑनलाईन बॅचेस, ऑनलाईन बॅचेसचं आपलं जुन्या बॅचेस तर चालूच आहेत, पण नवीन बॅचला सुद्धा आपण एकदम प्रोफेशनल सगळ्या गोष्टी देतोय. जो बेस्ट लेवलपासून चालू आहे, शूज not lock पासून ते ॲडव्हान्स लेवलच्या ट्रेनिंग पर्यंत मी घेऊन चाललोय. सो अशा पद्धतीने अतिशय प्रोफेशनल ट्रेनिंग जे काय आहे ते तुम्हाला घर बसल्या महाराष्ट्रातल्या कोणीही व्यक्ती घेऊ शकतोय. अतिशय महत्वाचं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये मग बॉडी वेट शिफ्टिंग असेल, फुटवर्क असेल, त्याच पद्धतीने हँड मुवमेंट, लेग मुवमेंट, त्याचप्रमाणे हेड मुवमेंट असेल किंवा बॉडी पोस्चर असेल किंवा बाकी सगळंच गणित जे आहे, 100 मीटर कसं मारावं, 800 मीटर कसं मारावं, 1600 मीटर कसं मारावं, 3 किलोमीटर कसं मारावं, 5 किलोमीटर कसं मारावं, हे सगळंच्या सगळं याच्यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये डायट आहे, नंतर डॉक्युमेंट सुद्धा आहेत. एकाच फीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या मिळणार, लक्षात ठेवायचं. आणि एकाच फीमध्ये 3 पदाचं फिजिकल तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल असेल, वनरक्षक म्हणजे फॉरेस्ट रेंजर आणि त्याच पद्धतीने दारूबंदी पोलीस, राज्य उत्पादन शुल्कामधील जवान आणि जवाननी वाहन चालक, अशा पद्धतीने सगळंच्या सगळं फिजिकल तुम्हाला एकाच बॅचमध्ये भेटणार आहे.
सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची बॅच जी महाराष्ट्राला गरज होती ती आपण चालू केलेली आहे. चालू करून 5 ते 6 दिवसच झालेले आहेत. सो ज्यांना ज्यांना फिजिकलला ऍडमिशन हवं असेल, ऑनलाईन फिजिकल तुम्ही घर बसल्या करू शकताय. 1-2 मार्कानं बाहेर पडण्यापेक्षा बॅच जॉईन करून 2-4 मार्कानं तुम्ही फिजिकलमध्ये येऊ शकता, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने मगाशी जे बोललो की फिजिकल जर 2 तास असेल तर तुम्हाला लेखी 4 तास करायला पाहिजे, लक्षात ठेवा. किंवा चांगले डीपमध्ये स्टडी करता आला पाहिजे आणि हार्डवर्क करण्यापेक्षा स्मार्टवर्क करा की एक्झामला काय येईल. जसं की आम्ही मागच्या पोलीस भरतीला वनरक्षक भरती असेल, पोलीस भरती असेल किंवा दारूबंदी पोलीस असेल, अतिशय माइंडसेट करून मी आणि मॅडमांनी आपली PDF तयार केलेली होती किंवा क्विज बॅच घेतलेली होती. त्या क्विज बॅचमधले जवळजवळ 53 क्वेश्चन हे या तिन्ही घटकामध्ये किंवा तिन्ही डिपार्टमेंटमध्ये आलेले होते, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की काय येणार ह्याच्यावरती विचार करता आला पाहिजे. तुम्ही सगळेजण जर सगळंच येणार म्हणून करत बसला तर मग गोष्टी अवघड होतील. मग एवढं सगळं डोक्यात ठेवून तुम्ही टॅकल कसं करणार, टाइम मॅनेजमेंट कसं करणार किंवा कशावरती फोकस करणार, जास्त भर कशावरती जाणार, हे सुद्धा एक स्किल आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं जे काही क्विज बॅच होत्या त्याचे सगळे एक PDF तयार केले लिखित स्वरूपात, टायपिंग बिपिंग काय नाहीये, लिखित स्वरूपात सुंदर हस्ताक्षरामध्ये आपण तयार केलेले आहे PDF. ही PDF सुद्धा आपण सेल आउट करतोय. ही सुद्धा PDF तुम्हाला हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा. त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करत असताना तुम्हाला फिजिकल बॅच असेल तर फिजिकल बॅच, तुम्हाला PDF batch असेल तर PDF batch, अशा पद्धतीने दोन्ही बॅच आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. तुम्हाला दोन्ही पाहिजे असतील तर दोन्ही घेऊ शकता, एक पाहिजे असेल तर एकही घेऊ शकता. पण एक लक्षात ठेवा, फक्त 4 ते 5 महिन्यात, या 4 ते 5 महिन्यामध्ये माइंडसेट करून कसं वर्दी भेटवता येईल एवढं लक्षात ठेवायचं. आता ह्या बातम्या अशा तशा येत राहणार आहेत मधल्या पिरियडमध्ये. अतिशय महत्वाचं, आता या 4-5 दिवसापूर्वी पुण्यानं सांगितलं की एवढ्या एवढ्या पोलिसांची गरज आहे, साताऱ्यानं सांगितलं एवढ्या एवढ्या पोलिसांची गरज आहे. सेमच बातमी होती, तिचा सुद्धा उलगडा कालच सकाळी केलेला आहे, त्याचा सुद्धा उलगडा काल सकाळी केलेला आहे. 36 बातम्या येतील म्हटलं प्रत्येक जिल्ह्याचा आणि ते चालू होईल हळूहळू बघा. त्यात हा एक सामचा एक एंट्री झाल्या आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या सोशल मीडियाचा विषय होईल. मग तुम्ही काय करणार, 5-6 दिवस प्रॅक्टिस करणार, पाऊस पडायला लागला सोडून देणार, झालं बघा आळस आला. त्या पावसाळ्यामध्ये जो सहन करेल त्या पावसाचा थेंब तो जिंकणार आहे त्या वर्दीमध्ये, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो इथं मरण यातना सोसाव्याच लागतात तर आणि तरच वर्दी भेटते, लक्षात ठेवायचं. एवढं सोपं नाही आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय आहे की पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस, ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच हवे असेल, विषय असा आहे की ॲडव्हान्स जी इन्फॉर्मेशन असेल ती सुद्धा तुम्हाला सांगितलं जाणार आहे. म्हणजे आता 2 महिन्यापूर्वी जे सांगितलं होतं ते आज घडले. तर आज जर मी सांगितलं की फिजिकल कधी होणार तर तुम्ही आजपासून अलर्ट होऊ शकताय आणि आजपासून वेळा उचलू शकताय. आणि आजपासून जर तुम्ही 32 मार्कांचं फिजिकल असेल, 30 मार्कांचं फिजिकल, 34, 36, 38, 40, 42 मार्क पाडू शकताय, 44 मार्क पाडू शकताय. त्यात मग समांतर आरक्षण असेल किंवा अदर बॅकवर्ड क्लासेस असतील, त्या कास्ट असतील, तर कम्प्युटर आरक्षण असेल, समांतर आरक्षण असेल, जे काय आरक्षण असेल तर तुम्हाला 40 जरी पडली तरी सुद्धा तुम्ही फिजिकलला क्वालिफाय होताय.
राहिला विषय लेखीचा. लेखीवरती PDF batch आहे. 4500 क्वेश्चन तोंडपाठ करून टाका, त्यातलेच क्वेश्चन येणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जेवढं होता येईल तेवढं बॅचेस तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. सो आजही सांगतोय, वेळ गेलेली नाहीये. आजही सांगतोय, ज्यांना ज्यांना PDF पाहिजे त्यांनी PDF घ्या, ज्यांना ज्यांना फिजिकल पाहिजे त्यांनी फिजिकल घ्या, पण प्रोफेशनल सगळ्या गोष्टी असणार लक्षात ठेवायचं, जे महाराष्ट्रात कुठेही नाही भेटणार. सो अतिशय महत्वाचं आहे. सो ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीत यायचं असेल त्यांनी त्यांनी आतापासून तयारी करा. या बातमी कितीही काही येऊ द्यात, उद्या जरी पोलीस भरती घेतली तर मी तयार आहे, परवा जरी घेतली तरी मी तयार आहे. कधीही पोलीस भरती पडू दे, कधीही वनरक्षक भरती पडू दे, कधीही दारूबंदी पोलीस किंवा कधीही तुमचं जे काही टार्गेटिव्ह किंवा तुम्ही जे काही देता एक्झाम त्या कधीही पडल्या तरी सुद्धा आपल्याला देता आलं पाहिजे, देता आलं पाहिजे, एवढी तुमची तयारी पाहिजे. 6-6 महिन्यापूर्वीच्या बॅचेस आहेत आपल्याकडे, आता सुद्धा सांगतोय, अतिशय महत्वाच्या बॅचेस तयार ऑफलाईनच्या सुद्धा, आणि पूर्ण जबरदस्त बॅच तयार आहेत. जबरदस्त म्हणजे जबरदस्त, एक दिवस सुट्टी घ्यायला नाही आणि पूर्ण प्लॅनिंग करून केलं. यावेळी काय पण करून 400 सीटा बसवायच्या, पूर्ण महाराष्ट्र पोलीस भरती आणि सगळं मिळून 400 जागा तर ह्यावेळी काय पण करून कांड करायचं आहे. म्हणून रात्री 2 ते 4 झोपतोय फक्त, मी स्वतः 2 ते 4 झोपतोय फक्त. सकाळी 4:30ला उठायचं आणि 5ला म्हणजे फिजिकलला तयार राहायचं. अजिबात कुठे दिसणार नाही तुम्हाला इकडे तिकडे, कारण वेळच नाही तेवढा. 12-13 तास कोचिंग होते दिवसाचं, त्यातनं आणि मग 10-15 मिनिटं 20 मिनिटं तुमच्यासाठी वेळ काढायचा आणि ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय त्यासाठी काहीतरी करायचं म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन होती की ही ज्या बातम्या आहेत त्या बातम्या येतच राहतील. तुमचा माइंडसेट असणं गरजेचं आहे. कधीही काही झालं तर आपल्याला करता आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोस्ट केलेली आहे. त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा. आपली टीम तुम्हाला 5-5 मिनिटांमध्ये PDF देऊन जाईल आणि 10 मिनिटांमध्ये तुमचा प्रवेश सुद्धा फिजिकलला होऊन जाईल. तुम्हाला दोन्ही बॅच हवे असेल दोन्ही मेसेज करा, पटकन सगळी प्रोसेस करून घ्या आणि पाठिंब्याचा पूर्ण डाटा तुमच्यापर्यंत तुम्हाला फायनल ग्रुपला ऍड करून तुमच्यापर्यंत सर्व डाटा हा पोस्ट केला जाईल. सो लवकर लवकर आपल्या बॅचला प्रवेश घेऊन तुम्ही लवकर लवकर वर्दीवरती यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक विनंती करतो की अशी जी इन्फॉर्मेशन आहे जी अतिशय महत्वाची आहे, 1.5-1.5 2-2 महिन्यापूर्वी किंवा अगोदर सांगण्याचा जो हेतू आहे तो एकच आहे की तुम्ही इतर मुलांपेक्षा 2 महिने अलर्ट पाहिजे आणि लवकर लवकर तयारीमध्ये पाहिजे. मी म्हणतो एखाद्या विद्यार्थी 2 महिन्यानंतर ग्राउंड चालू करणार तर 2 महिने अगोदर तुझं 70% ग्राउंड क्लिअर पाहिजे, तो झिरोतून सुरुवात करत असताना. आणि हेच आहे रणनीती हरवण्याची, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर जसं मगाशी बोललो की आजपासून जो व्हिडिओ उचलणार आहे त्यांनी काय पण करून चॅनलला पहिला सबस्क्राईब करून लगेच हा व्हिडिओ लाईक करा, म्हणजे समजून येईल की किती मुलांनी 300, 400, 500, 1000, 2000 जेवढे काही बघाल तेवढे सगळ्यांनी तेवढं करा. लाईक करून सबस्क्राईब करा आणि पटकन विडा उचला आणि गो. सकाळपासून किंवा संध्याकाळपासूनच ग्राउंडवर उभा राहा. तोच फाटका शूज, तीच फाटकी सँडो, तेच सगळं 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 ते बस. फक्त यश फाटकं नको पाहिजे किंवा प्रयत्न फाटके नको पाहिजेत. प्रयत्न हे चांगलेच असायला पाहिजेत कारण वर्दी ही चांगलीच भेटणार, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं आपले ऑनलाईन फिजिकल बॅच आणि ऑनलाईन PDF batch सुद्धा घ्यायला विसरायचं नाही. सो सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी तर संपतोय, तोपर्यंत धन्यवाद.